रावेर लोकसभेचं काउंटिंग चालू असताना आमच्या मंडळींना सर्वांना तिथे व्ही आपल्या काय त्याला व्ही व्ही पॅट म्हणतात, व्ही मशीन कंट्रोलर कंट्रोलर मशीनचे बॅटरीज ही नव्याण्णव पर्सेंट असते. मी त्यांना सांगितलं की नव्याण्णव पर्सेंट बॅटरी कशी असू शकते? दिवसभर मशीन तिथे वोटिंग केलं, ते चारशे वोटिंग असो, हजार वोटिंग असो, अशा मशीनचे सुद्धा नव्याण्णव पर्सेंट वोटिंग आहे. दुनियातली अशी कुठली सिस्टम आहे की ती सिस्टम वापरून सुद्धा एकच पर्सेंट खर्च कमी होते. माझं टेक्निकली असं मत आहे, दुनियातला कुठलाही टेक्निकल इलेक्ट्रॉनिक माझ्यासमोर आणावा, मी त्यांना क्लॅरिफिकेशन द्यावं त्यांनी मला की ह्या ह्या बॅटरी अशा अशा प्रकारची बॅटरी वर्ष दिवसभरात कमी होत नाही, एकच पर्सेंट कमी होते आणि महिनाभर पडल्यानंतर कमी होत नाही. हे सर्व रेडीचं डाव चालू आहे आणि जेवढ्या नव्याण्णव पर्सेंट बॅटरी आहे तेवढ्या मशीनचं वोटिंग हे फक्त आणि फक्त कमळाला आहे. म्हणजे यांनी काय गडबड केलेली आहे आम्हाला समजत नाही. आम्ही हे वोटिंग होऊ देणार नाही, याच्या पुढचं वोटिंग होऊ देणार नाही. दुसरं दोनच राऊंड डिक्लेअर केल्यानंतर पुढचे सात राऊंड त्यांनी कुणालाही न सांगता वोटिंगच्या मशीन पगारी घेऊन आले आणि ओपन केल्या आहेत आणि नव्याण्णव पर्सेंट वोटिंग असलेल्या मशीनचं वोटिंग आम्हाला मान्य नाही.
दादा, आता मतदान प्रक्रिया थांबवली. मत मत.
मतदान प्रक्रिया आम्ही थांबवलेली आहे, पण याच्यात जबरदस्ती केली तर आमच्यावर कुठलीही कारवाई झाली तर आम्ही होऊ देणार नाही.
मी जसं सकाळी सुद्धा सांगितलं की विरोधकांकडे आता काही मुद्दे नाहीये, त्यांना कळतंय की आमची ही जागा त्यांच्या हातून जाते आहे, म्हणून वेगळ्या वेगळ्या गोष्टी शोधून ते ऑब्जेक्शन नियमाच्या बाहेर प्रशासन काम करत आहे. आणि आता परत रिकाउंटिंग ही सुरू झालेली आहे आणि सकाळपासून आपण बघतो आहे की रावेरची जागा आणि जळगावची जागा या दोघं जागांवर आघाडी इथे भारतीय जनता पार्टी म्हणजे आम्ही दोघं महायुतीच्या उमेदवारांना मिळताना दिसतंय. आणि जसं मी आधी सांगितलेलं आहे की शेवटी निवडून आणणं हे मतदारांच्या हातात असतं, जनतेच्या हातात असतं आणि जनतेने तो आमच्या बाजूने कौल देताना आता दिसू लागला आहे. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की मागच्या वेळेस ज्या पद्धतीने आम्ही ज्या लीडने निवडून आलो होतो तर ह्यावेळेस सुद्धा जनता हे तिसऱ्यांदा मला निवडून देईल आणि मला आज ह्या गोष्टीचा आनंद आहे. नक्कीच मतदानाच्या माध्यमातून ते आम्हाला आज फळीत दिसतंय.